प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती की.
नमस्कार मित्रांनो, मी ज्ञानेंद्र सरफळे. मी पहिल्यांदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज आपण एका नवीन ठिकाणी आलेलो आहोत. आधीच मी तुम्हाला ह्या ठिकाणाचं नाव सांगत नाहीये, कारण का वरती गेल्याच्या नंतर आपल्याला खरं याचं रूप प्रकाशात येणार आहे. तर इथले जे ग्रामस्थ आहेत, म्हणजे आपण जो पायथ्याचं गाव आहे, ज्या गावातून वरती आलो ते पाली गाव, म्हणजे तळवट पाली सुद्धा म्हणतात. आणि अगदीच त्याच्या या बाजूला म्हणजे पूर्वेकडच्या बाजूला तळवट म्हणून गाव आहे, तळवट खेड. तर ही दोन याच्या पायथ्याची गावं आहेत. तर आपण या गावातून वरती आलो. या गावातील लोक या भागाला किंवा या टेकडीला दंड असे म्हणतात. तर इथे आपण जाणार आहोत. मुळात आपण एका नवीन किल्ल्याच्या शोधात आलेलो आहोत, परंतु हा किल्ला आहे की नाही हे आपल्याला वरती गेल्यावरच कळेल. तिथल्या भागाचं व्यवस्थित परीक्षण करून किंवा किल्ल्याला साजेशा गोष्टी ज्या असतात, म्हणजे एखाद्या किल्ल्याचं बांधकाम ते कसं असतं, त्याच्यावर पाण्याची व्यवस्था आहे का, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये काही बांधकामांचे अवशेष आहे का, हे पाहिल्याच्या नंतर आपण हा किल्ला आहे का नाही हे ठरवू. पण तुर्तास daspatiचा इतिहास चाळत असताना एका किल्ल्याच्या चिन्हाने समोर आला, गडी म्हणून त्याला त्या चिन्हामध्ये वर्णन केलं गेलं, म्हणून आपण या भागाचा, या डोंगरांचा शोध घेत इथपर्यंत आलो. आणि आता आपल्या सोबत आहेत या गावातलेच एक ग्रामस्थ, त्यांचं नाव आहे भगवान पाष्टे, आणि ते आपल्याला आज मार्गदर्शक म्हणून इथे लाभलेले आहेत आणि त्यांच्याच पावलांवर पाऊल ठेवत आज आपण हा डोंगर चढत चाललेलो आहोत. आज या गडफेरीमध्ये माझ्यासोबत आमची बरीचशी टीम आज आलेली आहे. त्याच्यातलं मी पहिल्यांदा ओळख करून देतो. पहिल्यांदा हा आहे चैतन्य कोळवण, रियाज अन्सारी आणि त्याच्यानंतर ऋतिक सनगले आणि यज्ञेश माटे. त्याच्यानंतर या गावातले आपले काका भगवान पाष्टे, मी स्वतः ज्ञानेंद्र सरफळे, त्याच्यानंतर अभिषेक सुर्वे, शशांक जाधव आणि आपल्या खडपोलीचे म्हणजे जिथे बारवईचा किल्ला आहे आणि त्याच्या पायथ्याला खडपोली, कळकवणे आणि पेडांबे गाव आहे, त्याच्यातलाच एक अगदी त्या इतिहासात वावरलेला नागेश शिंदे हा सुद्धा आपल्या सोबत आहे. आणि आमचे नेहमीचेच कॅमेरामॅन प्रशांत बांदेकर सर ते सुद्धा सोबत आहेत. तर आपण थोडंसं ह्या जागेच्या बाबतीत किंवा ह्या डोंगराच्या बाबतीत काकांकडून थोडीशी माहिती घेऊ.
आम्ही ह्या भागात नेहमी येतोच ना शेती म्हणून.
हा.
ते आमच्या थोडं भात शेती आहे, त्यामुळे नेहमी जायचं असतो. त्यामुळे
आणि आपल्याला वरती काय काय बघण्यासारखं आहे?
आणि आपले पाच पांडवांचे गुहा म्हणजे पालदुर्ग ते सारखं आहे पालदुर्ग.
हा. पालदुर्ग. अच्छा, म्हणजे तुम्ही या भागाला दंड सुद्धा म्हणता आणि दुर्ग सुद्धा म्हणता, पण असं माहित नाही की हा किल्लाच आहे.
हो, हा किल्लाच आहे ना, पाच पांडवांचा किल्लाच आहे, पण किल्लाच आहे.
किल्लाच आहे, पाच पांडवांचा किल्लाच आहे, पण तो इतिहासात त्याची नोंद नाही आहे कुठे.
हा, नोंद नाही, नोंद नाही.
अच्छा, ठीक आहे. म्हणजे तुम्ही पहिल्यापासून इथे येता. तर आपण काकांसोबत आज आपण तिथपर्यंत पोहोचायचं आपल्याला. प्रवास खूप लांबचा आहे. चला, धन्यवाद. पुढच्या प्रवासाला जाऊ. पाली गावातून वर आल्याच्या नंतर जवळपास डोंगरांचे दोन टप्पे झाल्याच्या नंतर आपल्याला ही एक पाखाडी दिसते. ही दगडांची पाखाडी अशी व्यवस्थितरित्या वरती गेलेली, परंतु बराच काळ गेला याच्यामध्ये, त्याच्यामुळं नामशेष होण्याच्या मार्गावर आहे ती सध्या. मित्रांनो, 2 ते 2.5 तासांची खडी चढाई करून आपण या डोंगर पट्ट्यावर येतो. मागेच आपण पाखाडीचे काही अवशेष बघितले की जो जुना रस्ता असण्याची शक्यता आहे, आणि सध्या गवताचं साम्राज्य भरपूर पसरलेलं असल्याच्यामुळे आपल्याला रस्ता शोधत शोधत जावं लागत आहे. या निर्भीड जंगलातून आपण वाट काढत या पठारापर्यंत येऊन पोचतो. मित्रांनो, बऱ्याच तासांच्या भ्रमंतीनंतर आपण या ठिकाणापर्यंत पोचलेलो आहोत, ज्याला आपण आता पालदुर्ग म्हणू. आणि या ठिकाणाहून आपल्याला इथे एक बाजूला डोंगर दिसतंय. ह्या डोंगराचं नाव आहे बाबुल टेंबा. ग्रामस्थ इथले ह्या डोंगराला बाबुल टेंबा असं म्हणतात. त्याच्या पलीकडे जो दिसतोय ती आहे शिरगाव खिंड. म्हणजे खोपी शिरगावच्या पुढे आपण रघुवीर घाटामध्ये जातो, तिथली जी खिंड आहे ती शिरगाव खिंड. आणि या साईडला ह्या डोंगर धारेने खाली गेल्याच्या नंतर या झाडाच्या पाठीमागे काही पुसटसं आपल्याला पाणी दिसतंय, ते म्हणजे तळवटचं धरण म्हणतात त्याला. असं हे सह्याद्रीचं नयनरम्य रूप आपल्याला या भ्रमंतीमध्ये बघायला मिळतंय. पठारावरून वर आल्याच्या नंतर आणि या टेकडीला वळसा घालून डोंगर उजव्या बाजूला ठेवत आपण एक वाट पकडायची आणि या वाटेनं पुढे सरकायचे.
असा वाट.
मित्रांनो, गडाचा पहिला चढ चढून आपण गडाच्या या ऐतिहासिक वास्तूमध्ये आलेलो आहोत. आता ही तुम्ही बघत आहात, ही ऐतिहासिक वास्तू म्हणजे खांबटाकं. मुळात असल्या टाक्यांचा जो बांधकाम आहे किंवा खोदकाम आहे हे सातवाहन कालामध्ये झालं होतं. म्हणजे येथील पाण्याचं बाष्पीभवन होऊ नये म्हणून पहिल्यांदा उभं टाकं खोदलं जाई, त्याच्यानंतर कातळ आडवा कोरत कोरत जाऊन मध्ये त्याला एक सपोर्ट दिला जाई, म्हणजे खांबासारखा. तसं हे खांब इथे ह्या पूर्ण वरच्या कातळाला आधारस्तंभ म्हणून लावलेला आहे आणि पुढे असं ते टाकं खोदत गेलेलं आहे. म्हणजे गडाचं गडपण असल्याचं पहिलं लक्षण म्हणजे हे खांब टाकं. अशा प्रकारचे खांब टाके रत्नागिरी जिल्ह्यातल्या बऱ्याच किल्ल्यांवर आढळतात. उदाहरणार्थ महिमतगड. महिमतगडाला सुद्धा असाच एक खांब टाका आहे की ज्याला दोन खांब असे आधाराला आहेत. सध्या इथं आपल्याला एकच खांब दिसत आहे. त्याच्यामुळं गडाचं गडपण असण्याचं हे पहिलं लक्षण आहे. आणि आपण जर काही पूर्वीचे संदर्भ पाहिले तर त्याच्यामध्ये असंच लिहिलेलं आहे की एखादा किल्ला बांधायचा असेल तर तो उदक पाहून बांधावा. म्हणजेच काय की तिथं पाणी आहे का हे पहिल्यांदा बघावं आणि नंतर तिथे किल्ला बांधावा. तर अशा या खांबटाक्यामध्ये आपण आता आलेलो आहोत. ओके.
वरती राहू दे, याच्यात काय ना पुढे झाड आहे. छान आहे.
उत्कृष्ट बांधणीचं असं हे खांबटाकं की ज्याला पाण्याचा निचरा होण्यासाठी एक छोटीशी भेग सुद्धा पाडलेली आहे आणि याच्यातून जर पाण्याचं प्रमाण जास्त झालं या टाक्यामध्ये तर इथून पाणी बाहेर काढलं जातं. म्हणजे किती सुंदर बांधकाम केलेलं आहे हे आपल्याला दिसत आहे. आपण या टाक्यातून आत आल्याच्या नंतर आपल्याला पहिल्यांदा ग्रामस्थांनी मांडलेलं हे अनवट देव आपल्याला इथे दिसतो. लोक याची भक्तिभावाने पूजा करतात. खूप सुंदर असं हे टाकं, परंतु आता तिथे गाळामुळे त्याची खोली कमी झालेली दिसते आपल्याला.
आपल्याला समोर ही जी डोंगर रांग दिसते, हे डोंगर रांग म्हणजे रघुवीर घाट. आणि या रघुवीर घाटाच्या एकदम वरच्या भागात सध्या मी आता ते झूम करून दाखवतो, इथे जे आपल्याला डोंगर माथा दिसतो पुसट पुसटचा, इथे महिमंडनगड आहे आणि त्याच्याच बरोबर डाव्या बाजूला इथे हा जो डोंगराची रांग दिसते, ही रांग म्हणजे चकदेवाची रांग. जावळीच्या चंद्रराव मोऱ्यांनी ज्या 7 पुऱ्या वसवल्या त्याच्यातील एक म्हणजे हा चकदेवाचा डोंगर. तिथे शिवलिंग आहे. वाट थोडीशी निसरडी असल्याच्यामुळे दुर्ग भटक्यांनी थोडंसं सांभाळून इथून उतरायचं. या खोपी शिरगावच्या साईडला असणाऱ्या पाण्याच्या टाक्याकडे आलेलो आहोत आणि इथे सुद्धा अगदी तशाच पद्धतीचं आपल्याला पाण्याचं टाकं दिसत आहे, पण याच्यामध्ये खांब नाहीये. इथे आपल्याला नुसतंच हे टाकं दिसतंय, परंतु सगळं टाकं हे गाळानं भरलेलं आहे. ग्रामस्थांची इथे श्रद्धेचं ठिकाण असल्यामुळे इथे बऱ्याच दैविक गोष्टी झालेल्या आपल्याला पाहायला मिळतात. असं हे पाण्याचं टाकं अगदी पूर्णपणे कातळात खोदलेलं आहे आणि याला कोणत्याही प्रकारचा आधार नाही, तरी पण कित्येक वर्ष हे आपल्याला अनोखं नजराणं आपलं अस्तित्व टिकवून असताना दिसतं. या ठिकाणी पहिल्यांदा कधी आलेलात?
ते आम्ही नेहमी येतो.
नाही, यावेळेस पाण्याचं काय इथे भरपूर पाणी असतं.
पाणी इथं पाणी भरपूर पाणी, पावसाळ्यात पाणी मिळतो.
अच्छा, पाऊस.
धनगर धनगरा उकरायचे ना पहिले, आता खाली आहे काय गावात दिसतात गेली.
हा, बर बर. त्याच्यामुळं आता थोडं गाळ साचल्याच्यामुळं पाण्याचं प्रमाण कमी झालेलं आहे.
हा पाणी खाली पाणी बराच आहे.
त्याच्यामुळं जर आपल्याला या किल्ल्याला भेट द्यायची असेल तर आपल्याला येताना गावातूनच आता पाण्याच्या बॉटल भरून घ्याव्या लागतील.
किती उंच असेल तरी पण टाकू जर हे खोदले तर
त्यामध्ये पुरुष आहे, डोकं लागत नाही.
पुरुषभर उंच आहे. हा,
डोकं लागत.
नाही
म्हणजे जर हा म्हणजे पूर्वीच्या काळी तुम्ही जेव्हा केव्हा इथे आलेला असाल
आता 4-5 4-1 फूट
नाही, यंदा भरले.
त्यावेळेस तुम्ही हो का?
हा
खालचा दगड दिसायचा.
बर.
आत्ता भरले, साफ मोकळी होती खाली, खाली कातल होतं.
हा हा, म्हणजे इथे पूर्वी कातळ होता, परंतु आता पूर्णपणे हे गाळानं भरलेलं आपल्याला दिसतंय. म्हणजे इथल्या ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की जर हे खोदलं तर पुरुषभर उंच हे टाका आहे.
तर असे हे काही ठिकाणं जी आपल्या इतिहासाची साक्ष म्हणून कित्येक वर्ष इथे अस्तित्वात आहेत, जर आपण यांचं वेळीच संवर्धन केलं नाही तर ही अशीच काळाच्या ओघामध्ये नष्ट होऊन जातील. आणि जसे कित्येक किल्ले, म्हणजे आज आपण म्हणतो की 550 किल्ले महाराष्ट्रामध्ये आहेत, पण दाखवायला आकडा हा जवळपास 300 ते 350चा भरतो. असे हे बेसाऊ किल्ले जर असे गाळाने भरत गेले आणि त्यांची पडझड झाली, त्यांचे अवशेष नामशेष झाले, तर किल्ले म्हणून दाखवायला हाताच्या बोटावर मोजण्या इतकेच किल्ले उरतील. म्हणून अशा या किल्ल्यांची वेळेत संवर्धन करून त्यांना नवसंजीवनी देणं हे प्रत्येकाचं काम आहे. गडाच्या माथ्यावर जाताना आपल्याला या कातळामध्ये काही पायऱ्या खोदण्याचा प्रयत्न केल्याचे हे अवशेष दिसतात. गडाच्या या सर्वोच्च माथ्यावर आल्याच्या नंतर आपल्याला गडाची अधिष्ठाती देवता याचं इथे आपल्याला मंदिर दिसतं. पूर्ण मोकळ्या जागेवर असणारं हे मंदिर येथील ग्रामस्थांचं श्रद्धास्थान आहे. तर ग्रामस्थ इथे येऊन किंवा मनोभावे त्याची पूजा अर्चा करून पुन्हा आपापल्या मार्गाला जातात. आता आपण गडाची बऱ्यापैकी फेरी पूर्ण करून आपण एका या ऐतिहासिक ठिकाणी आलेलो आहोत. माझ्या पाठीमागे तुम्हाला पाण्याचं टाकं दिसत आहे. थोडंसं आपण ह्या गडाच्या भौगोलिक स्थानावर लक्ष टाकू. मुळात ज्यावेळेस चंद्रराव मोरे इथे होते, कडे जो जावळीचा भाग होता याच्यामध्ये प्रतापगडापासून ते अगदी मधुमकरंदगड, त्याच्यानंतर महिमंडनगड, चकदेवाचा डोंगर, त्याच्यानंतर ह्या दिशेला उतरल्याच्या नंतर हा सगळा परिसर आणि हा सगळा भाग त्यांच्या ताब्यामध्ये होता. शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली ही भूमी आहे. रत्नागिरी जिल्हा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज जिवंत असेपर्यंत कुठल्याही शत्रूला वाकड्या डोळ्यांना बघण्याची ताकद झाली नाही असा हा परिसर आणि त्याच्यातलाच हा पालदुर्ग आपण त्याला आज म्हणूयात, हा बेसाऊ किल्ला. याचा इतिहास बघताना आपण 15व्या शतकाच्या आसपास आपण जाऊयात. या भागात पूर्वी बाराराव कोळ्यांचं राज्य होतं. हे 12 भाऊ होते आणि त्यांनी ठिकठिकाणी अशा गड्या बांधून चौकी पहाऱ्यांची ठिकाणं तयार केली होती.
आता या 12 भावांचं जे चिपळूण परिसर आणि हा अगदी चोरवणेपासूनचा परिसर, ही पाली आपण ज्या गावातून वरती आलो ती पाली, तो गाव, ते तळवट, त्याच्यानंतर इकडे खोपी शिरगाव, इथपर्यंत त्यांचं राज्य होतं. या 12 भावांची, 12 राव कोळ्यांची जी राजधानी होती ती आपल्या इथे पेडांबे म्हणून गाव आहे, ते पेडांबे गाव, कळकवणे गाव आणि खडपोली गाव यांच्या बरोबर मध्यभागी असणारी, म्हणजे ह्या तीन गावांना वेष्टीत असणारी बारवई किल्ला. या बारवई किल्ल्याला जर आपण मध्यभागी ठेवलं आणि आपण चौफेर नजर फिरवली तर पहिल्यांदा आपल्याला दक्षिणेला असं दिसून येईल की तिथे तळसरचा किल्ला आहे. त्याच्यानंतर थोडंसं त्या तळसर किल्ल्याच्या डाव्या बाजूनं आपण पाहायला सुरुवात केली तर कुंभारली जो घाट आहे त्या कुंभारली घाटावर लक्ष ठेवण्यासाठी जंगली जयगड आहे आणि त्याच्याच बाजूला कोळकेवाडीच्या ओवऱ्या आहेत. या बाराराव कोळ्यांच्या ओवऱ्या म्हणजे गुहा मानल्या जातात. त्या गुहासुद्धा ह्या अशाच प्रकारच्या आहेत, म्हणून आपण त्याला कोळकेवाडी दुर्ग म्हणतो. आणि त्याच्याबरोबर उजव्या बाजूला भैरव खोऱ्यामध्ये भैरवगडी नावाचा किल्ला होता, ती सुद्धा एक गडीच होती. काळाच्या ओघात तिथे काही एक अवशेष आता शिल्लक राहिलेले नाहीत अशी माहिती मिळते. त्याच्यानंतर त्याच्या बाजूलाच तिवरे घाटमाती वृंदावन, पूर्वी तिवरे गड सुद्धा होता, पण आज त्याचे सुद्धा काही अवशेष अस्तित्वात नसल्याची माहिती मिळते. त्याच्याच बरोबर डाव्या साईडला आपल्याला चोरवण्याच्या आसपास वासोटा किल्ला उर्फ व्याघ्रगड दिसतं आणि त्याच्याबरोबर समांतर या साईडला म्हणजे जर बारवई किल्ल्याला आपण मध्यभागी ठेवून पाहिलं तर उत्तरेच्या साईडला हा पालदुर्ग आहे, म्हणजे हे याचं भौगोलिक स्थान. आणि याच्या उत्तरेला आपल्याला चकदेवाचा डोंगर दिसतो, आपल्याला हा चकदेवाचा डोंगर दिसतो आणि त्याच्याबरोबर उजव्या बाजूला महिमंडनगड दिसतं आणि तिथून मेटशिंदी, त्याच्यानंतर इकडे कोयना नदी येते, कांदाट खोरा आहे, पुढे प्रतापगड आहे, अशी ही रांगच आपल्याला दिसते आणि त्याच्यातला हा बेसाऊ राहिलेला किल्ला. daspati चा इतिहास चाळत असताना अशीच एका किल्ल्याच्या चिन्हाने समोर आलेली ही गडी, पण हिला इतिहासात स्थान नाही. म्हणजे आपण जर रत्नागिरी जिल्ह्यातील किल्ल्यांची यादी काढली तर त्याच्यामध्ये जवळपास आपल्याला 25 ते 28 किल्ले दिसतात. म्हणजे काही पुस्तकांमध्ये 28ची यादी आहे, काही पुस्तकांमध्ये 25ची यादी आहे, पण ह्या सगळ्या यादीमध्ये ह्या किल्ल्याला महत्त्व नाही किंवा ह्या किल्ल्याला स्थान नाही. आता जर आपण कोळकेवाडी इथल्या जर गुहा पाहिल्यात किंवा तिथल्या ओवऱ्या पाहिल्या तर आपल्या लक्षात येईल की तिथलं जे बांधकाम आहे, तिथल्या टाक्यांचं जे बांधकाम आहे, किल्ल्याचे ज्या गुहा आहेत यांचं बांधकाम पूर्णपणे मिळतं जुळतं आहे. त्याच्यामुळं या बाराराव कोळ्यांनी त्या काळामध्ये चौकी पहाऱ्याची ठिकाणं म्हणून या डोंगरांकडे पाहिलं आणि त्या काळामध्ये हे किल्ले म्हणून अस्तित्वात होते. परंतु इतिहासापासून वंचित असलेला परंतु पूर्वीच्या काळी शिवकाळात कदाचित ह्या किल्ल्याला महत्त्व आलं नसेल. हा किल्ला एक बेसाऊ किल्ला किंवा महत्त्वाचा नसलेला किल्ला म्हणून मानला गेला असेल, परंतु पूर्वीच्या काळी ह्या किल्ल्याला एक चौकी पहाऱ्याचं ठिकाण म्हणून मानलं गेलं होतं. हे आपल्याला विसरून चालणार नाही. म्हणून हा सुद्धा एक किल्ला आहे. जर आपण कोळकेवाडीच्या ओवऱ्यांना किल्ला म्हणून न्याय देऊ शकतो तर याला सुद्धा आपल्याला किल्ला म्हणून गणती केली पाहिजे. असा हा पालदुर्ग आणि इथल्या सर्व गुहा आपण प्रत्येक दुर्ग भटक्याने आवर्जून बघितल्या पाहिजेत. माझी सर्व दुर्ग अभ्यासकांना विनंती आहे की आपण हा परिसर बघावा, ह्या डोंगराचं, ह्या किल्ल्याचं ऐतिहासिक महत्त्व समजून घ्यावं, तसेच त्याचे भौगोलिक स्थान जे आहे याचा अभ्यास करून ह्या किल्ल्याला आपल्या रत्नागिरीच्या यादीमध्ये समाविष्ट करावं अशी मी विनंती करतो. आणि आपली गडफेरी इथे संपन्न झाली असं आपल्याला कळवू इच्छितो.